मार्केट नाही तरी हे सुनील मार्केट एक धबधबा तयार झालेला आहे. कळंबमधले कळंबमधील नागरिकांना असं सांगायचं आहे की जर तुम्हाला पावसाळ्याचा अनुभव घ्यायचा असेल, जर तुल तुम्हाला महाबळेश्वरचा अनुभव कळंबमध्ये घ्यायचा असेल तर सुनील मार्केटला एकदा या. सुनील मार्केट हे पर्यटन स्थळ घोषित करावं असं माझं नगरपालिकेला विनंती आहे. मी मुकुंद भगवान अंकुशे. माझं सुनील मार्केटमध्ये गाळा क्रमांक सहामध्ये न्यू श्रेयस इंटरनेट कॅफे या नावानं सायबर कॅफे आहे.
राज हनुमंत राऊत. तर सुनील मार्केटच्या गाळा क्रमांक चार मध्ये माझं एच आर सलून आहे.
माझं नाव प्रशांत कुलकर्णी. मी मागच्या दहा वर्षापासून ह्या ठिकाणी माझं दुकान आहे.
मी शिवगणवडीवाले.
सात वर्षापासून या ठिकाणी माझं इंटरनेट कॅफे आहे आणि प्रत्येक पावसाळ्यामध्ये या सुनील मार्केटमध्ये नदीचं स्वरूप येत आहे. गेले दोन दिवस पाऊस पडतोय आणि माझ्या दुकानामध्ये गुडघाभर पाणी आहे. एवढं पाणी साचून देखील अजूनपर्यंत नगर प्रशासनाने इथं काही सुविधा केलेली नाही. एवढंच नाही तर त्यांचं त्यांची सोय करण्यासाठी त्यांच्या स्लॅबवरलं पाणी, त्यांच्या ऑफिसच्या स्लॅबवरलं पाणी आमच्या दारांनी, आमच्या दुकानाच्या दारांनी या प्रपलेल्या प्रशासनानं सोडलेलं आहे. आणि सुनील मार्केट म्हणजे मार्केट नाही तरी हे सुनील मार्केट एक धबधबा तयार झालेला आहे. व्यक्ती म्हणणं आहे कळंबमधील नागरिकांना असं सांगायचं आहे की जर तुम्हाला पावसाळ्याचा अनुभव घ्यायचा असेल, जर तुल तुम्हाला महाबळेश्वरचा अनुभव कळंबमध्ये घ्यायचा असेल तर सुनील मार्केटला एकदा या.
तर वरचं नगरपालिकेचं जे आउटलेटचं पाणी आहे ते धबधब्यासारखं दुकानावर पडतं. आउटलेट जे आहे ते नगरपालिकेनं दुसऱ्या जागेवर आमच्या दुकानावर आणून ठेवलं. हे पाणी जर अजून अर्धा अर्धा तास जर पाऊस चालू राहिला तर पाणी पूर्ण दुकानात शिरतं आणि लास्ट टाइम दुकानातल्या फर्निचरचं पण नुकसान झालं. तर माझ्या दुकानात पाणी शिरल्यामुळं माझ्या दुकानाचं फर्निचर पन्नास साठ हजार रुपयाचं नुकसान झालंय आणि प्रत्येक दुकानात पाणी शिरतं इथं.
नगरपालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं केवळ ही पाण्याची दुरावस्था होती. दुकानाकडं दुकानाकडं एकही गिराईक फिरत नाही. थोडा जरी पाऊस झाला, एक दहा मिनिट जरी पाऊस झाला तरी नगरपालिका प्रशासनानं काढलेलं आउटलेट जे आहे ते सरळ इथं रस्त्यावर पाणी पडतंय. त्यामुळं पाणी प्रचंड साठतंय. ह्याचं आउटलेट कुठंच काढलेलं नाही. इथून थोडी जरी छोटी गाडी गेली तर ते पाणी उडून दुकानात येत आहे.
आम्ही अ, सुनील मार्केटमधले सर्व व्यापारी बंधू हा प्रॉब्लेम नेहमी पा फेस करतो. याच्यानं या ठिकाणी कस्टमरला यायला प्रॉब्लेम होतो आणि कस्टमर आणि इथे राहणाऱ्या व्यापाऱ्यांची सर्वांचीच गैरसोय होते आणि त्यांच्या आरोग्याला धोका होण्याचा संभव राहतो. आम्ही वारंवार प्रशासनाला, नगरपालिकेला ह्या बाबतीत निवेदन दिलेलं आहे की नगरवर जे पडणारं पाणी आहे ते पूर्णपणे बाहेर काढा, परंतु प्रशासन यावर कारवाई करत नाही. तरी प्र प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा.
पाऊस झाल्याच्या नंतर सुनील मार्केटमध्ये छत्रपती व्यापार संकुल याचं नाव आहे. इथे पाऊस झाल्याच्या नंतर सातत्यानं पावसाच्या पाण्याचा त्रास सतत होत आहे आणि येणाऱ्या नागरिकांनाही त्रास होतो, गिरायकांना आतमध्ये येण्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय होते, पाणी साचून राहते, पाणी बाहेर निघत नाही लाईट गेल्याच्या नंतर.
न- नगरपालिका ह्याच्यावर काही ऍक्शन घेत नाही.